शिवसेनेचे दोन वर्धापन सोहळे जे आहेत ते Mumbai मध्ये साजरे होताना पाहायला मिळतात. शिवबाटाचा षण्मुखानंद हॉलला होतोय तर शिवसेनेचा अ, वरळी येथील वरळी डोममध्ये अ, साजरा होताना पाहायला मिळतोय. कार्यकर्ते यायला सुरुवात झालेले आहेत. आपल्यासोबत अ, काही अ, प्रमुख पदाधिकारी आहेत. सर, युवा सेनेच्या माध्यमातून कशा प्रकारे अ, एक उत्साह आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आहे? कारण एकीकडे ठाकरेंचा देखील वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय, तिकडून असं म्हटलं जातंय खरी शिवसेना आमचीच आहे.
आम्ही नाशिक पा सकाळपासून युवा सेनेचे अतिशय उत्साहात आणि नियमावलीत सर्व पदाधिकाऱ्यांनी आज इथपर्यंत पोहोचले आहात आणि असा म्हणजे उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आज सांगू नाही शकत, त्याप्रमाणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही आज आलेलो आहेत.
सर, अ, एकीकडे अ, उद- Uddhav Thackeray असतील, संजय राऊत असतील, यांच्या माध्यमातून खरी शिवसेना आमचीच आहे असा दावा केला जातोय. तुम्ही आता शिंदेंचं भाषण ऐकायला आलेला आहात, अ, शिवसेनेच्या या वर्धापन दिन सोहळ्याला उपस्थित दाखव दर्शवलेली आहे. काय वाटतं, शि- खरी शिवसेना कोणाची?
खरे शिवसेना शिवसेना प्रमुखांचे जे वारसदार आहे, जे विचारांचे वारसदार आहे ते शिंदे साहेब आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा दुसरा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय अत्यंत उत्साहामध्ये. आता नुकत्याच या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये भरघोस असं यश महायुतीला मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये शिंदे साहेबांना सात जागा या ठिकाणी भेटलेल्या आहे. याचाच अर्थ या ठिकाणी खरे विचारांचे वारसदार हे शिंदे साहेब आहेत.
आपल्यासोबत माजी आमदार देखील आहेत. सर, अ, कशा प्रकारे पाहता, संजय राऊत एकीकडे म्हणतायत की अ, त्यांनी सामनामध्ये असं छापलेलं आहे की खऱ्या शिवसेनेचा आज वर्धापन दिन सोहळा आहे, मशाल देखील त्याच्यामध्ये हे केलेली आहे, तर इथे डोम कावळे येणार आहेत असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
नाही, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना खऱ्या अर्थानं आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आम्हाला पूर्ण खात्री की Maharashtra मध्ये एक तळागाळापर्यंत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री या अहोरात्र कष्ट करत आहे आणि Maharashtra ला एक नवं वैभव प्राप्त होईल आणि Maharashtra ला एक चांगल्या प्रकारचं काम उभं राहील असे शिवसेनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत. आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्या शिवसेना पक्ष नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या Maharashtra मध्ये एक शिवसैनिक म्हणून काम करतोय आणि निश्चित एक Maharashtra मध्ये एक चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या माध्यमातून उभं राहील.
नक्कीच. अ, काय सांगाल, अ, आजचा हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी पार पडतोय, षण्मुखानंदला देखील एक वेगळा सोहळा पार पडतोय, काय अ, नेमकं तरुणांच्या मनामध्ये नेमकं काय?
इकडं उपस्थित असलेली एक बाळासाहेबांना अवश्य आप म्हणजे अपेक्षित शिवसेनेचे सर्व इथं सैनिक आलेले. हे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे शिवसैनिक इथं आलेले आणि ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची इथं युती होती आणि ते सगळे सैनिक आम्ही हिंदुत्व आहे. तिकडे जे जमले आहे ते काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर तुम्हाला माहितीच आहे, त्यांनी लाचारीची शिवसेना तिकडे आहे. इथं सगळे बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे शिवसैनिक आहे.
नक्कीच. सर, अ, अ, एकंदरीतच पाहायचं झालं तर अ, शिवसेनेचा इतिहास आहे. बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्टला या संपूर्ण शिवसेनेची स्थापना केली आणि आता दोन गट पडल्यानंतर ही दुसरा वर्धापन दिन सोहळा आहे.
चांगलं वाटतं एकदम. Eknath Shinde साहेबांचं सरकार आल्यापासून जनता सुखी आहे आणि सर्व समाधानी आहे, शिवसैनिक समाधानी सर्व.
नक्कीच अ, एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना जी आहे ती खरी शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यापासून अ, जनता समाधानी असल्याचं देखील पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरोटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Mumbai.